आमदार संग्राम जगताप आक्रमक, अल्पवयीन मुलींच्या प्रकरणात लव जिहादचं मोठं रॅकेट, तेरा वर्षांची मुलगी वशीकरणाच्या जाळ्यात, शिक्षिका युवकावर पालकांचे गंभीर आरोप. अहिल्यानगर हादरला आहे. तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला शाळेतूनच एका संशयित जाळ्यात ओढल्याचा धक्कादायक आरोप पुढे आला आहे. माउंट लिटेरा झी स्कूलमधील नूर मॅडम यांनी मुलीला संशयास्पद वस्तू देणे, तिची वैयक्तिक माहिती घेणे आणि Mustakin Tamboli नावाच्या युवकासोबत संपर्क लावल्याचा आरोप पालकांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे केला आहे. निवेदनानुसार या युवकाने पंचवीसपेक्षा अधिक अल्पवयीन मुलींशी संपर्क साधला असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या सर्व प्रकारामुळे पालकांमध्ये प्रचंड संताप असून शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान आमदार संग्राम जगताप यांनी आक्रमक भूमिका घेत या प्रकरणाचा संपूर्ण तपास होईपर्यंत शांत बसणार नसल्याचा इशारा दिला आहे. अहिल्यानगरमध्ये सुरू झालेल्या या प्रकरणामागे नेमकं किती मोठं रॅकेट आहे हे उघड होणं बाकी आहे.
अहिल्यानगर शहरामध्ये काही एका शाळेमध्ये एक लहान मुलांच्या बाबतीमध्ये कुठेतरी जिहादी प्रवृत्ती आपण जसे पुरुष बघायचो तसे आता महिला निर्माण झालेल्या आहेत आणि ते शिक्षकाच्या रूपाने तयार झालेले आहेत. आणि तशा प्रकारे कुठेतरी आपण लहान मुलांपासूनच आपण कुठेतरी धर्मांतर केलं पाहिजे असा एक प्रयत्न आपल्याला एका अहिल्यानगर शहरातील शाळेमध्ये पाहायला मिळाला. आणि तशा प्रकारे त्याच्यावर बारकाईनं काही काम केलं, उघडकीस आलं आणि त्यानंतर तशा प्रकारची फिर्याद अहिल्यानगर शहराच्या सिटी पोलीस स्टेशन म्हणजे कोतवाली पोलीस स्टेशनला दाखल देखील झाली. पण त्याच्यावरती अद्यापपर्यंत जसा म्हणावा तितका वेग या संपूर्ण घटनेला तपासाला कुठं आलेला नाही, कुठल्याही आरोपीला अजून अटक नाही. त्यामुळं ह्या घटनेमधील जे काही सदरील आरोपी असतील हे आरोपी हे तात्काळ अटक झाले पाहिजे. त्याच्यामध्ये कुठले तरी एक नूर मॅडमचा उल्लेख त्या एफ आय आरमध्ये देखील आलेला आहे आणि एफ आय आरमध्ये आलेला असताना देखील अजूनपर्यंत कुठेही तो विषय पुढे गेलेला नाही आणि म्हणून याच्या बाबतीमध्ये सखोल तपास झाला पाहिजे. पालकवर्ग हा भयभीत झालेला आहे, कुठेतरी शाळेमध्ये विद्यार्थी जाण्याकरता घाबरायला लागलेला आहे. आणि आपण अनेक ठिकाणी पाहतोय की शाळेमध्ये की काही शाळेमध्ये सांगितलं जातं की मुलांनी जर घरात घरातून निघताना जर गंध लावून आला तर शाळेत जाऊन देणार नाहीत, परवानगी देत नाहीत. आता एखाद्या घरामध्ये जर आपण सकाळी सकाळी ज्यावेळेस आपण उठतो, ज्यावेळेस आपण आवरतो, आपलं दैनंदिन कामकाज आवरतो, आपण घरातून बाहेर पडण्याच्या अगोदर ज्यावेळेला आपण आईवडिलांच्या पाया पडतो, देवघरामध्ये देव देवाच्या देव्हाऱ्याच्या पाया पडतो आणि हे पडत असताना जर कुठेतरी याच्यामध्ये आपल्याला काही शाळा बंधन घालत असतील तर निश्चित रूपानं हे भारत देशामध्ये आणि जो धार्मिक व्यक्ती आहे, हिंदू धर्मातला व्यक्ती आहे, तर त्या संस्कृतीमध्ये कुठेतरी गंध लावणं हे त्याच्यामध्ये एक वेगळी संस्कृती आहे, हिंदू धर्माची संस्कृती आहे आणि याच्यामध्ये कुठेतरी बंधन घालणे हे फार अन्यायकारक आहे. त्यामुळं आज या घटनेमध्ये देखील आपण पाहतोय की हा तपासाला वेग आला नाही, म्हणून आज पोलीस अधीक्षक साहेब यांना आज आम्ही सर्व त्या ठिकाणी असणारे शाळेतले जो काही विद्यार्थी वर्ग आहे त्यांचा पालक वर्गांना घेऊन आज निवेदन दिलेलं आहे की याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने पुढाकार घ्यावा, लवकरात लवकर त्या आरोपींना अटक करावी, कारवाई करावी, जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील यांचा तपास झाला पाहिजे. आणि जर याच्यामध्ये पुढच्या काही चार पाच दिवसामध्ये जर तपास झाला नाही तर निश्चित रूपानं येणाऱ्या काळामध्ये या विषयामध्ये आंदोलन देखील छेडलं जाईल, अशा प्रकारचे एक लेखी स्वरूपामध्ये निवेदन पोलीस अधीक्षक साहेबांना दिलेलं आहे. त्यामुळे आज अशा घटना इथे घडतायत, हे इथंच नाही तर वेगवेगळ्या ठिकाणी घडतायत, फक्त उघडकीस येत नाही. आणि जसं उघडकीस येतात तर एखाद्याला वाटतं की आपण कुठेतरी कशाला फिर्याद द्यायची, असं देखील अनेक पालकवर्गाकडून सांगण्यात येतं. आज ही घटना उघडकीस आल्यानंतर अनेक पा पालकवर्ग हे आम्हाला खाजगीमध्ये भेटले, पण त्यांना वाटतं की आपण लहान मुलाची फिर्याद कशी द्यायची. त्यामुळं इतर संस्था चालकांसुद्धा याच्यामध्ये खबरदारी घ्यावी. हे काही जिहादी लोकं आपण पाहायचो, आता तशी घटना नाही, कारण दिल्लीमधली घटना आपण पाहिली की आता भारताच्या बाहेरून येण्याची कोणाची आवश्यकता राहिलेली नाही, हे आतल्या आतच तयार व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे इथं सुद्धा आपण जे पाहिलं की अहिल्यानगर शहरामध्ये देखील हाच प्रकार आपल्याला पाहायला मिळाला की आता बाहेरून कोणी येत नाही, जिहादी पुरुष आपण पाहायचो, पण आता जिहादी करण्याकरता, जिहाद करण्याकरता महिलांचा देखील समावेश एफ I आरमधून आपल्या सर्वांसमोर आज उघडकीस आलेला पाहायला मिळतोय. त्यामुळं इतर शाळांनी देखील अशा बाबतीमध्ये खबरदारी घ्यावी आणि याच्यामध्ये असं जर कुठं आढळत असेल तर त्याच्यामध्ये पालकवर्गासुद्धा माझी विनंती राहील, आव्हान असेल की आपण या सगळ्या बाबतीमध्ये ताबडतोब त्वरित आमच्यासारखे जे कार्यकर्ते असतील त्यांच्या संपर्क साधावा. नसेल तुम्हाला जिथं जिथं जवळ पोलीस स्टेशन असेल, जिल्ह्यामध्ये असेल, एखाद्या ठिकाणी तालुका स्तरावर असेल, त्या त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जावं आणि ह्या बाबतीमधल्या फिर्याद त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला दाखल कराव्या. त्याच्यामध्ये सर्वतोपरी मदत करण्याचं काम आमसारखे ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्ते काम करतात ते करतील. आणि आज ह्या बाबतीमध्ये धर्मांतराच्या बाबतीमध्ये हा जो प्रकार समोर आलेला आहे हा फार मोठा प्रकार आहे. याच्यामध्ये यंत्रणा ह्या मोठ्या प्रमाणामध्ये यांनी चौकशी केली पाहिजे की नेमका हा मेसेज येतोय कुठून. आणि विशेषतः आज आपण जर पाहिलं तर या घटनेमध्ये ज्या काही त्या मुलीला आधार देणाऱ्या ज्या महिला होत्या त्या महिलांना देखील धमकीचे फोन इंटरनॅशनल कॉलवरून आलेले आहेत की कुठंतरी त्याचा नंबर कुठं येत नाही आणि त्यांना सांगितलं जातं की एकोणचाळीस सेकंदामध्ये तो फोन कट होतो. म्हणजे असे जे काय प्रकार आहेत या बाबतीमध्ये देखील एफ आय आर ही त्या पोलीस स्टेशनला दाखल झालेली आहे. त्यामुळे कुणीही घाबरू नये, सगळ्यांच्या मागं हिंदू सक्षम आहेत, ते सगळे त्याच्या मागं उभा राहतील आणि त्या व्यक्तीला न्याय देण्याकरता आपण प्रयत्नशील राहणार आहेत. या पुढच्या पिढ्या ह्या कुठेतरी आज आपल्याला धर्मांतराला बळी न पडता आपल्याला कुठेतरी काम करावं लागणार. त्यामुळे हा एक फार मोठा प्रकार आज आपल्या सर्वांसमोर आला. त्यामुळे पोलीस अधीक्षक साहेबांना आमची लेखी स्वरूपात आम्ही मागणी केली आहे, पण आपल्या मीडियाद्वारे देखील आम्ही या ठिकाणी विनंती करतो की चार पाच दिवसामध्ये याचा तपास जर झाला नाही तर निश्चित रूपानं मोठं एक जन आंदोलन ह्या बाबतीमध्ये देखील छेडलं जाईल.
अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.